Kolhapur जिल्हा न्यायालयाच्या वतीनं जिल्हा पातळीवर लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यामध्ये गंभीर पूरस्थिती असतानाही शनिवारच्या लोक अदालतीला पक्षकारांनी चांगला प्रतिसाद दिला. या लोक अदालतीत २६८३ प्रलंबित प्रकरणं आणि २५,०७७ दाखलपूर्व प्रकरणं सामोपचारानं निकालात काढण्यात आली. Kolhapur जिल्ह्यामध्ये शनिवारी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांच्या हस्ते लोक न्यायालयाचं उद्घाटन झालं. जिल्हा न्यायाधीश PF Sayyad, DV Kashyap, SS Tambe, SP Gondhalekar, AS Waikar यांच्यासह सर्वच न्यायालयाचे न्यायाधीश आणि जिल्हा वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या न्यायालयामध्ये मोटर वाहन अपघात प्रकरणात एकूण 6,10,19,199 रुपये इतकी रक्कम अपघातातील जखमींना आणि मृतांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई स्वरूपात तडजोड रक्कम म्हणून विमा कंपन्यांकडून देण्यात आली. या न्यायालयात २६८३ प्रलंबित प्रकरणं तसंच २५,०७७ दाखलपूर्व प्रकरणं सामोपचारानं निकालात काढण्यात आली. लोक अदालतीचं यशस्वी नियोजन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा आणि प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल तसंच जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रसाद देशपांडे यांच्यासह न्यायाधीश अधीक्षक राजेंद्र सोनुले आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांनी केलं. या न्यायालयात वकील संघांचे पदाधिकारी, वाहतूक नियंत्रण शाखेचे कर्मचारी, परिवहन अधिकारी, पोलीस कर्मचारी, विमा, बँक, वित्तीय कंपन्या, गटविकास अधिकारी, महापालिका अधिकारी आणि विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी यांचं सहाय्य लाभलं.